लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी मतदारसंघातील पाणी प्रश्न गंभीर आहे. गेली 40 वर्ष सत्तेत असूनही त्यांना मूलभूत नागरी समस्या सोडवता आल्या नाहीत. ते पुन्हा निवडून द्या म्हणत आहेत. स्वतःची खुर्ची सांभाळण्यात धन्यता मानणाऱ्यांना ओळखण्याची वेळ आली असून भूलतापांना बळी न पडता शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे प्रतिपादन अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी कबनूरमधील सभेत केले. अध्यक्षस्थानी DS Patil होते. एक उमेदवार व्याजाचे पैसे घेऊन गोरगरिबांना लुटत आहे, तो निवडून द्या म्हणत आहे, हे दुर्दैवी आहे. तर जलजीवन योजनेचा मलिदा खाण्यासाठीच योजना आणली असल्याचा गंभीर आरोप राहुल कांबळे यांनी केला. कार्यक्रमाची सुरुवात गोंधळ घालून करण्यात आली. यावेळी बोलताना लिंगायत समाजाचे अध्यक्ष अशोक पाटील म्हणाले, कबनूरच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ झाला असून विद्यमान आमदारांना कबनूर चौकातील वाहतूक कोंडी फोडता आलेली नाही. कचऱ्याचा प्रश्न गंभीर आहे. वर्ग 2 जमिनीचा प्रश्न प्रलंबित आहे. केवळ आश्वासन देण्यापलीकडे काहीच केले नाही. त्यामुळे आता बदल घडवण्यासाठी विठ्ठल चोपडे हे सक्षम पर्याय म्हणून आहेत. त्यांना विजयी करावे. यावेळी माजी नगरसेवक श्रीकांत कांबळे, किरण सुतार, राजू बंडगे, विलास सुतार आदींची भाषणे झाली. यावेळी अनिल पाटील, बबन इंगळे, निशिकांत पाटील, मालन माने, इम्रान संधी, राजू सुतार, दगडू कुंभार, कबीर हजारी, किरण माने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
निमित्तानं कबनूर येथे संपन्न होत असलेल्या या सभेचे अध्यक्ष, या गावातील एक प्रतिष्ठित सन्माननीय व्यक्तिमत्व आदरणीय DS Patil साहेब, ज्यांनी आपल्याला अतिशय चांगलं असं मनोगत व्यक्त करून कबनूर गावच्या समस्या आणि कबनूरच्या एकंदरीत राजकारणाचा उहापोह करत ही निवडणूक का महत्वाची आहे याचं महत्व विशद केलं, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकअण्णा पाटील साहेब, आमच्या संघटनेचे कबनूरचे अध्यक्ष राहुल कांबळे साहेब, या ठिकाणी ज्यांनी आता मनोगत व्यक्त केले ते इचलकरंजीचे माजी नगरसेवक श्रीकांत कांबळे साहेब, राजू भडंगे साहेब, मंचकावर उपस्थित असलेले निशिकांत पाटील, अनिल पाटील, राजू सुतार, बबन इंगळे, कबीर हजारे, राजू भडंगे, दगडू कुंभार, इम्रान संधी, कविवर्य विलास सुतार, आमचे सहकारी किरण माळी, बाबासाहेब सिंगे, अण्णाप्पा चव्हाण, पट्टू पाटील, प्राध्यापक आप्पासाहेब वाघमारे सर, महिला आघाडीच्या आमच्या अध्यक्षा मालन कांबळे, श्रीमती मालन माळे, श्रीमती तारा कांबळे, मंचकावर उपस्थित इतर सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, 20 तारखेला आपण या मतदारसंघातून नवीन आमदार निवडण्यासाठी मतदान करणार आहे. आणि हा आमदार निवड करत असताना या निवडणुकीच्या निमित्तानं सिट्टी हे चिन्ह घेऊन मी अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जातोय. या निवडणुकीमध्ये आपण आपलं बहुमूल्य मत मला देऊन विजयी करावं हे आव्हान करण्यासाठी मी आज आपल्या समोर उभा आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी या निवडणुकीचं महत्त्व विशद केलं. या ठिकाणी मोठ्या संख्येनं माता भगिनी उपस्थित आहेत. मी या सगळ्या माता भगिनींना त्यांना अतिशय महत्त्वपूर्ण यासाठी सांगतो की त्या अतिशय चिकित्सक असतात. आपला घराचा संसार करत असताना आपल्या संसारासाठी आलेले नवऱ्याच्या पगाराचे पैसे, त्यामध्ये 100 रुपये आले की 80 रुपये खर्च करायचे, 20 रुपये मुलाबाळासाठी शिल्लक ठेवायचे आणि ते 20 रुपये कधी नवऱ्याला अडचण पडली तर त्याला उपयोगा येतील याच्यासाठी काळजी करून आपण चिकित्सक पद्धतीने आपला संसार सचोटीनं करत असतो. आपण बाजारात गेल्याच्या नंतर एक भाजीची पेंडी घ्यायची असली तर 10 वेळा विचार करत असतो. असं कधी घडत नाही की एखादी माता भगिनी त्या ठिकाणी गेली आणि तिने 10 रुपयाला भाजीची पेंडी आहे म्हणून सांगितले की 10 रुपये दिले आणि पेंडी घेतली, असं होत नाही. ती त्या ज्या भाजीवाल्या भाजी घ्यायची आहे त्या 4 भाजीवाल्यांच्याकडे त्याची चौकशी करते, 10 रुपये सांगितल्यावर त्याचे काय दर कमी जास्त करते काय विचारते आणि मग ज्यावेळी तो दर कमी करून दर निश्चित होतोय त्यानंतर सुद्धा बुट्टीत असलेल्या 4 पेंड्या हातामध्ये घेऊन कुठली पेंडी चांगली आहे, कुठली सडली नाही, कुठली वापरायला योग्य आहे याची खात्री केल्याशिवाय, अतिशय चिकित्सक पद्धतीने विचार घेतल्याशिवाय ती पेंडी घेत नाही. मग जर 10 रुपयाची भाजीची पेंडी घेताना आपण एवढा विचार करून एक भाजीची पेंडी घेत असेल तर ज्याला आपण आमदार म्हणून आपले प्रश्न सोडवायसाठी विधानसभेमध्ये पाठवायचा आहे, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाच्या प्रश्नाची जबाबदारी ज्याच्याकडे द्यायची आहे, आपल्या उद्योगधंद्यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ज्यानं त्या ठिकाणी आपली भूमिका मांडावी अशा पद्धतीची आपण अपेक्षा ठेवून मतदान करायचं आहे. आपल्या सगळ्या नागरी आणि मूलभूत सुविधांसाठी जो आपल्याला तिथं न्याय देईल याच्या संदर्भातला निर्णय करणारी ही सगळी निवडणूक आहे. आणि म्हणून 10 रुपयाची भाजीची पेंडी आपण निवडताना जेवढा विचार करतोय त्यापेक्षा जास्त विचार करून ही निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. आणि माता वर्ग हा सगळा चिकित्सक असल्यामुळे निश्चितपणानं हा सगळा विचार केल्याशिवाय मतदान करणार नाही याची मला निश्चितपणानं खात्री आहे. ही निवडणूक अतिशय वेगळ्या वळणावर आलेली आहे. दोन मोठे बलाढ्य, आर्थिक धनाढ्य आणि अशा पद्धतीचे उमेदवार दोन वेगवेगळ्या आघाडी आणि युतीच्या माध्यमातून आपल्या समोर उभे आहेत. निवडणुकीची चर्चा झाली, काही मंडळींनी मी सुद्धा निवडणूक लढवावी अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केली. खास करून महिला माता वर्गाने पाणी प्रश्नाच्या संदर्भात आपण या निवडणुकीला सामोरे जावा, आपण आमदार झाला, आपल्याकडे जर शक्ती आली तरच हा प्रश्न सुटू शकेल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. आणि निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय केल्याच्या नंतर अनेकांनी चेष्टा करायला सुरुवात केली. निवडणूक हे काही येड्या गबाळाचं काम नाही, 10 कोटी पाहिजेत, 15 कोटी पाहिजेत, 50 कोटी पाहिजेत अशा पद्धतीच्या चर्चा चालू केल्या. या सगळ्या चर्चेमध्ये या मी कुठेच बसणारा माणूस नाही. 10 कोटी 50 कोटीच्या चर्चेत मी त्या चर्चेतच बसू शकत नाही. पण एका बाजूला असणारा जनतेचा विश्वास, एका बाजूला असणारी नागरिकांची अपेक्षा आणि या बळावर मी या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं. तुम्ही म्हणणार मग हे खरं आहे, पैशाशिवाय निवडणूक होत नाही आणि तुम्ही या भानगडीत पडला कशाला? निश्चितपणानं आपलं सुद्धा म्हणणं बरोबर आहे, पण या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक प्रश्न जे वर्षानुवर्षे या इचलकरंजी शहर आणि परिसरामध्ये रेंगाळत पडलेले आहेत त्याची फक्त निवडणुकीपुरती चर्चा होते आणि निवडणूक झाल्याच्या नंतर ती सगळी मंडळी विसरून जातात, त्याच्याशी कुणाचं देणं घेणं नसते अशा पद्धतीची परिस्थिती राहते. आणि सर्वसामान्य माणसाला कुणाकडे जायचं, कुणाला विचारायचं हा सुद्धा अधिकार राहत नाही. आणि म्हणून त्या सगळ्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी निवडणुकीला सामोरा जायचा मी निर्णय घेतला. खास करून इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितला. अनेक अडचणी यामध्ये आहेत. आज सुद्धा आठवड्यातून एकदा या सगळ्या एवढ्या मोठ्या 4 लाख लोकसंख्येच्या महापालिकेच्या गावाला पाणी मिळतंय, हे दुर्दैव आहे. त्या पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा याचा अभ्यास मी केलेला आहे. मी नुसता निवडणुकीसाठी भाषण करत नाही. मला ज्यावेळी पाणी पुरवठा समितीचा सभापती म्हणून काम करायची संधी मिळाली आहे, ही पाणी योजना आहे, हेच नळ आहे, हेच कर्मचारी, अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा 8 दिवसातून एकदा मिळणारं पाणी एक दिवस आड कशाच्या पद्धतीने देता येते, मी ते देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये निश्चितपणाने यशस्वी झालो. यशस्वी याच्यासाठी झालो कारण त्याच्या पाठीमागे इच्छाशक्ती होती. कोरोनाचा कालावधी होता, माता भगिनींना 8-8 दिवस पाणी मिळालं नाही तर त्यांचा हाल होतील. सगळी लोक घरामध्ये होती, पाणी डबल लागत होतं आणि जर त्याला वेळेवर पाणी मिळालं नाही, ती खूप बाहेर जाऊन बोरिंगवर सुद्धा पाणी भरू शकत नव्हती, कारण घरातून बाहेरच पडता येत नव्हतं, तर सार्वजनिक बोरवर जाणार कसं? ज्यांच्या घरामध्ये मोठे बोर आहेत, मोठी मंडळी आहेत, त्यांना अडचण नव्हती, पण सर्वसामान्य माता भगिनी या अडचणीत येतील. पाण्याशिवाय महिलेचं जीवन नाही आणि म्हणून यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी मी ही काळजी घेतली. मी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत फक्त पाणी एके पाणी करून काम केलं, कारण या माता भगिनींना कुठला त्रास होऊ नये ही माझी त्यामध्ये प्रामुख्यानं भावना होती आणि निश्चितपणानं त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. हे करत असताना या पाण्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास अगदी बारकाईने केला. दूधगंगा योजना आम्ही त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला. अगदी त्यासाठी लागणारा कागद आणि कागद मी स्वतः गोळा केलेला आहे. कुणीही येऊन दे, मी जाहीरपणानं एका स्टेजवर येऊन सांगायला तयार आहे. त्यासाठी लागणारे सगळं, मग जलसंपदाची परवानगी असेल, धरणाची कॅपॅसिटी असेल, बंधारा कशा पद्धतीनं करणार ते असेल, त्या ठिकाणी लाईटची परवानगी असेल, जागा उपलब्ध करणं असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी MJPचा पाठपुरावा असेल, या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी केल्या. प्रश्न मार्गी लागतोय अशा पद्धतीची परिस्थिती आली. आम्ही त्याला कुठे विरोध होऊ नये म्हणून कुठे पेपरला बातमी देत नव्हतो, कुठे जाहिरातीत ते अडकून नव्हतो. अगदी ते शेवटच्या टप्प्यात आणलं, त्याची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली. काही दिवसामध्ये त्याचे काम सुरू होईल अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली. त्या परिसरामध्ये असणारा लोकांमध्ये काही विरोध तयार झाला आणि हा विरोध तयार होत असताना मी भूमिका मांडली की यामध्ये आपण सामंजस्यानं मार्ग काढूया, चर्चेनं त्यांना पटवून देऊन समजावून देऊन त्याला पाणी कमी पडणार नाही अशा पद्धतीच्या भूमिकेतून मार्ग काढला तरच आपण यशस्वी होऊ. कारण वारणेच्या वेळचा अनुभव वाईट होता. वारणेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली. त्या ठिकाणी ग्रामीण भागामधला उठाव हा मोठा असतो, कारण त्यांचाही पोटाचा प्रश्न असतो, त्यांच्या शेतीला पाणी कमी पडले अशी त्यांच्या मनामध्ये भीती तयार झाली तर ते सगळे एकवटतात. आपण शहरी माणूस मात्र त्या प्रमाणात आंदोलन करू शकत नाही. त्यामुळे या आंदोलनाच्या भानगडीत न पडता आपण ते शासनाच्या माध्यमातून त्यांना पाणी कमी पडणार नाही हे पटवून देऊया, त्यासाठी आपण संघर्ष करूया, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊया, जनतेला विश्वासात घेऊया, ही माझी त्या ठिकाणची भूमिका होती. पण हे जर सक्सेस झालं, हे जर सगळं व्यवस्थित पार पडलं तर विठ्ठल चोपडेला या सगळ्याचं श्रेय मिळेल आणि विठ्ठल चोपडे पुढच्या काळात राजकारणामध्ये आपल्याला अडचणीचा होईल. आणि म्हणून जी समिती हे सगळं काम करत होते त्या समितीचं काम सगळं मी करत होतो, मलाच त्यातून काढून टाकलं आणि आंदोलनाची भूमिका घेऊन पुढे गेले. आज त्या योजनेच्या संदर्भात किती अडचणी तयार झाल्या आणि त्या गावाचा पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने अडकला हे सगळं आपण पाहतोय. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या या सगळ्या गावामध्ये आहेत. आमच्या टीपीच्या प्रश्न 1973 पासून त्या टीपी योजनेची अंमलबजावणी झाली नाही, 3 पिढ्या झाल्या, 50 वर्ष झाली. त्या ठिकाणी असणाऱ्या आमदारांना हे सगळं सहज करता येणं शक्य होतं, त्यासाठी त्यांचं काहीही प्रयत्न झालेले नाहीत. बांधकाम परवाना नसणाऱ्या मिळकतींना त्या ठिकाणी शास्ती लागते, शास्ती म्हणजे घरफळाच्या दुप्पट दंड लागतो, अशी 48 कोटी रुपयाची शास्ती आज सुद्धा आमच्या त्या सगळ्या असणाऱ्या मिळकतधारकांच्यावर टांगती तलवार म्हणून आहे. हे लोक भरत नसले तरी दरवर्षी त्यांच्या बिलातून येते आणि ही शास्तीची टांगती तलवार ही त्यांच्या मानकुटीवर कायमची आहे. अनेक प्रश्न आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं पर्यटनाचं विकसन करता येणं शक्य होतं, क्रीडांगण चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता आले असती, खेळाची वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी निर्माण करता येणं शक्य होतं. पण या ठिकाणी असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी यापूर्वी स्वतःची खुर्ची, स्वतःच्या संस्था सांभाळणं आणि स्वतःच्या संस्थांसाठी निधी आणणं याच्यासाठीच सगळे आपले आमदारकी पणाला लावल्याचे आपण बघितलं. आणि म्हणून हे सगळे मूलभूत प्रश्न आज त्यांच्याकडे 30-30 40-40 वर्ष सत्ता दिल्याच्या नंतर सुद्धा प्रलंबित आहेत. आणि म्हणून हे सोडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, पण त्याला त्या आमच्या ज्या दृष्टिकोन आहे त्याला पाठबळ गरजेचं आहे. हे पाठबळ या निवडणुकीच्या निमित्ताने मिळू शकतंय, म्हणून मी या निवडणुकीला सामोरा जायचा निर्णय घेतला. मी ज्या पद्धतीनं इचलकरंजी शहराच्या संदर्भात सांगतो, 20 वर्ष त्या ठिकाणी नगरसेवक, शिक्षण मंडळ सदस्य, पाणीपुरवठा सभापती म्हणून काम करत असताना तिथल्या सगळ्या समस्यांची जाणीव झाली. हा असणारा ग्रामीण भाग, अण्णा तुम्ही म्हणला हे खरं आहे की आमचा ग्रामीण भागाशी टच थोडा कमी आहे, पण आज ग्रामीण भागाचे आणि शहरी भागाचे प्रश्न वेगळे राहिलेत असं मला वाटत नाही, कारण नावालाच तो भाग ग्रामीण राहिलेला आहे. रस्त्याच्या या बाजूला शहर आणि दुसऱ्या बाजूला कबनूर, रस्त्याच्या या बाजूला इचलकरंजी आणि दुसऱ्या बाजूला तारदाळ, रस्त्याच्या या बाजूला कोरोची आणि दुसऱ्या बाजूला इचलकरंजी, असं चित्र तयार झालेलं आहे. म्हणजे हा सगळा जरी नावाला ग्रामीण भाग असला तरी तो एक शहरी भाग झालेला आहे. त्यामुळे शहरी भागाच्या वाढणाऱ्या समस्या या तुमच्या आणि आमच्या सारख्या आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची जाणीव मला आहे आणि त्यामुळे हे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे यासाठी मी प्रयत्न करणारा माणूस आहे. निश्चितपणानं त्यामध्ये यशस्वी होऊ शकतोय आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांसाठी मला आपलं पाठबळ हवं आहे. कबनूरच्या काही प्रश्नाच्या संदर्भात मागापासून चर्चा झाली. वर्ग 2 जमिनीचा प्रश्न आहे, वर्षानुवर्ष हा प्रश्न चालू आहे. या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या शेतकरी मंडळींना काही त्यांचा दोष नसताना नजर चुकीनं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं त्यांना तो वर्ग 2चा शिक्का पडलेला आहे. माझ्यासारखा आमदार असेल तर आमदारकीपणाला लावला असता आणि या सगळ्यांना त्या ठिकाणी रिकामं केलं असतं. पण 3-3, 4-4, 5-5 वेळा या सगळ्यांना निवडून दिलं. नुसतं आश्वासनाशिवाय त्यामध्ये काय होत नाही. अण्णा, आपण मगाशी प्रश्न उपस्थित केला की या ठिकाणी वाहतुकीच्या संदर्भात खरोखर अत्यंत म्हणजे या प्रश्नाची किती चर्चा करावी, हा म्हणजे अतिशय चर्चेचा विषय असणारा हा कबनूर चौकातला ट्रॅफिकचा प्रश्न आहे. किती वर्ष आपण यांना आमदार केले? 30-35 वर्ष झाली. प्रश्न काय आजचा आहे काय? 10 वर्ष, 15 वर्ष, 20-20 वर्ष झाली ट्रॅफिकचा नाही. काल परवाच्या सभेमध्ये कुठे तर त्यांनी सांगितलं वाटतं एक पूल बांधून द्या. अहो मग 15 वर्ष तुम्ही काय झोपा काढायचं काम करलाय काय? तुम्हाला संधी दिली असताना तुम्ही करत नाही आणि आता मुलाला मत मागताना मात्र आम्ही हे करतो म्हणून सांगताय. तुमच्या त्यामागच्या भावना या निश्चितपणाने या सगळ्या लोकांना कळलेल्या आहेत. इथल्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात नवीन जी स्कीम चालू आहे अण्णा, त्यामधल्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. आता ते जाहीरपणाने इथं बोलणं बरोबर नाही, पण अण्णा तो प्रश्न तुमच्या राहुल आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हे जे सगळं अडकलेलं काम आहे, हे सगळं थांबलेलं काम आहे, हे निश्चितपणानं आपण मार्गी लावूया, ते पुढे नेऊया एवढं सांगतो. या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न सुद्धा निश्चितपणानं आहे. कचऱ्याच्यावर प्रक्रिया करणं किंवा या, कारण हा आता फक्त नावाला, मी मगाशी सांगितलं की नावाला हा ग्रामीण भाग आहे, हा एक शहर झालेला आहे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्या कचऱ्याच्या निर्मूलनासाठी सुद्धा आपल्याला पुढाकार घेऊन काम करावं लागणार आहे. नगरपालिकेच्या मागणी संदर्भात सुद्धा काय काय घोषणा झाल्या आणि काय आमदारकी लढवणार नाही आणि काय नाही काय नाही, एका अर्थानं कदाचित ते तसं म्हणल्यामुळे सुद्धा निवडणुकीला राहिले नाहीत की काय अशी परिस्थिती आहे. पण आपण हे सगळे प्रश्न आहे आपण हातामध्ये हात घालून सोडवू शकतोय. मी काय नेता म्हणून नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करून चाललोय. भविष्यात सुद्धा आपण जरी संधी दिला तरी मी कार्यकर्ता म्हणूनच काम करेन, मी नेता म्हणून नाही, तुमचा एक सखा म्हणून, तुमचा मित्र म्हणूनच तुमच्या बरोबर काम करेन, एवढं या निमित्तानं सांगतो. मगाशी जो एक प्रश्न झाला की या सगळ्या भानगडीत तुम्ही का पडला, मी एका विश्वासावर, या जनतेच्या विश्वासावर या निवडणुकीला सामोरं जातोय. कारण या गावामध्ये एक परंपरा आहे. या मतदारसंघानं अण्णा तुम्ही मगाशी सांगितलं त्याप्रमाणे SP पाटलांसारख्या एका सर्वसामान्य कामगार नेत्याला आमदार केलं. याच गावानं कॉम्रेड KN मलाबादेंसारख्या एका कामगार नेत्याला आमदार करत असताना त्यांच्याकडे झेंडे सुद्धा या कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिले आणि रात्रीचा दिवस करून त्यांना आमदार केलं. याच गावानं राजू शेट्टींना पहिल्यांदा खासदार करत असताना साहेब अण्णा आमच्या गावात बूथ नव्हते, पोलिंग एजंट नव्हते, पण ज्यावेळी निकाल आला त्यावेळी प्रचंड मताधिक्यांना इचलकरंजीतून त्यांचा विजय झालेला आपण बघितलेला आहे. या मतदारसंघातून माने वहिनींना पदरची वर्गणी काढून लोकांनी 2 वेळा खासदार केलेला आहे. 2009ची हाळवणकर साहेबांची निवडणूक आठवा, त्यावेळी सुद्धा एक सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारे नगरसेवक म्हणून ते परिचित होते, त्यांनी काम केलं आणि त्यांच्या मागे उभं राहायचं काम या सगळ्या इथल्या मतदारसंघातून केलं. या प्रत्येक वेळी ही लढाई धनदांडग्याची होती, प्रत्येक वेळी ही लढाई इथल्या बलाढ्य शक्तीशी होती, इथल्या सहकार सम्राटाशी होती, पण त्याला कुठेही भीक न घालता या ठिकाणची जनता जो आपल्यासाठी संघर्ष करतोय, जो आपल्या प्रश्नांना न्याय देऊ शकतोय, जो आपल्यासाठी रस्त्यावर उतरू शकतोय, जो आपल्या अडीअडचणी देऊ शकतोय, त्याच्या मागे राहण्याची भूमिका घेऊन या मंडळींनी निर्णय केला. ही परंपरा इथली आहे आणि त्याच परंपरेच्या विश्वासावर मी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला निश्चितपणाने खात्री आहे की तुम्ही सगळेजण मला मत देण्याचा निर्णय केलाय. केलाय काय? एक गरीबाचं पोरगा आमदार व्हायला पाहिजे का नको? काय मोठं बंगलावालाच व्हायला पाहिजे? टू व्हीलरवर फिरणारा, दुचाकीवर फिरणारा पोरगा आमदार झाला तर चालतंय का चार चाकीवालाच पाहिजे? कौलाच्या घरात राहणारा आमदार चालतोय का स्लॅबवालाच पाहिजे? मग हे जर करायचं असेल, शहरात जर पाणी आणायचं असेल, इथला सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तो सगळा सोडवायचा असेल तर यासाठी फक्त तुमचं एक मत मला लागणार आहे. तुमचं एक मत पाण्यासाठी, एक मत गरिबासाठी, एक मत तुम्ही मला द्यावं, मला विजयी करावं. आधीच काही पूर्व प्लॅनिंग नसल्यामुळे अण्णा आपण सगळीकडे लवकर पोहोचलो नाही, पण सगळ्यांच्या आग्रहाखातर आपण ही निवडणूक लढवतोय. आणि आज आपण पाहिलं असेल की शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना मिळतोय. अण्णा काल त्या कार्यालयामध्ये आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेताना मला हे पाण्याचं सगळं सांगत होतो, मला ऊर भरून आला की अशी सुद्धा माणसं आहेत की एकीकडे एवढा पैशाचा आमिष आणि एवढं सगळं सगळं काय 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 चालू असताना ही सगळी मंडळी आपण तुम्हाला काय दिलंय, मी काय देऊ शकत नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाय की हा माझा माणूस काम करेल, याच्याकडून आम्हाला काय नको आहे, पण आमचं काम करेल या विश्वासानं तुम्ही पाठीशी राहिलाय. मी तुमचा हा विश्वास कुठेही वाया जाऊ देणार नाही, तुमचा विश्वासघात होणार नाही याची मी काळजी घेईन. तुम्हाला अभिमान वाटेल अशाच पद्धतीचं काम माझ्या हातून घडेल एवढं या निमित्तानं सांगतो. पुढचे 5-7 दिवस हे अतिशय महत्वाचे आहेत. वेगवेगळे आमिष, वेगवेगळे प्रलोभन, वेगवेगळ्या अफवा तुमच्यापर्यंत पसरवल्या जातील, काय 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 तर सांगून तुम्हाला परावृत्त केलं जाईल, पण तुम्ही घट्ट मनाचा निर्धार करा. तिथं मत देताना तुमच्यावर बाकी काहीही दबाव असला तरी तिथं आज ज्यावेळी जाणार त्यावेळी तुमचं मनातलं मत हे कोण बदलू शकत नाही. ते तुमचं मनातलं मत माझ्यासाठी द्यावं एवढी मी आपल्याला विनंती करतो. तुम्ही मला ही संधी द्या. ही जर संधी दिला तर पुढची 5 वर्ष मी तुमच्या सगळ्या प्रश्नासाठी तुमच्या बरोबर असेनच. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नेता नाही तर कार्यकर्ता म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा सखा म्हणून, तुमचा सहकारी म्हणून रात्रीचा दिवस करून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या सगळ्या सुखदुःखात, तुमच्या सगळ्या अडीअडचणीत मी तुमच्या सोबत राहीन, एवढंच मी तुम्हाला या प्रसंगी अभिवादन देतो. 10 नंबरला माझं शिट्टी हे चिन्ह आहे, त्या शिट्टी समोरचं बटन दाबून मला आपण प्रचंड मतानं विजयी करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.